आज महाशिवरात्री निमित्त महादेवाचं दर्शन घेण्या- घेण्यासाठी श्री कपिल सिंहस्थ मूलस्थान कपिलधारा तीर्थ येथे लाखोंनी भाविक भाविकांची उपस्थिती आहे. त्यासाठी ट्रस्टच्या वतीने व आमच्या भाविक मंडळीच्या वतीने साबुदाणा खिचडी व लाडू वाटप ही सकाळपासूनच चालू आहे. जोपर्यंत भाविक येत राहतील तोपर्यंत ती मा- खिचडी महाप्रसाद हा चालू राहील. आणि भाविकांसाठी जी सुरक्षेची आणि स्वच्छतेची जबाबदारी आहे, त्या दृष्टीने आम्ही ट्रस्टच्या वतीने सर्व लोक त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करत आहोत. आणि कुंभमेळ्याचं मूळ स्थान असल्यामुळे आणि कुंभ पर्व असल्यामुळे, प्रयागराजचा कुंभ निमित्त कुंभ झाल्यामुळे त्या तिथून जे भाविक येत आहेत आणि सगळे जे प्रयागराजला गेले, जे गेले नाही, ते लाभ घेऊ शकले नाही, ते सुद्धा आज सगळे भाविक या इथे स्नान स्नान करून त्या योगा त्या महापर्व योगाचा फायदा सर्व भाविक घेत आहेत.